नमस्कार मित्रांनो, मी ओंकार आणि तुम्हाला mister Omkar Jawarkar YouTube channel. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण बहिरम बाबा यांच्या मंदिरापासून. तर चला बघूया आपण. हे आहे मित्रांनो पहाडातील बहिरम बाबा मंदिर. ह्या आहेत खूप वर्षापासून असलेल्या पायऱ्या. येथे बकऱ्यांची बली दिली जात होती, तर ते गाडगे बाबा यांनी बंद केली. हे असं मंदिर. तिथे यात्रेत खूप प्रमाणे भाविक भक्त येतात दर्शनाला. तर मित्रांनो, आता ह्या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. लोक काय नाही तर असे आपले बहिरम बाबा, मागून देवीची मूर्त आहे. लोक याला प्रदक्षिणा घालून तूप आणि शेंदूर चिटकवतात, लावतात व तसेच पैसे पण चिटकवतात. कोणी कोणी तर मन्नत पण मागते. चला बघूया आपण नंतर यात्रा. तर ह्या इथं चालू असलेलं हवन, ह्या आपले नंदी महाराज, शंकरजीचे वाहन. तर इकडे आहे हनुमानजीचं मंदिर व तसेच गणपती महाराजांचं मंदिर. जय बजरंगबली. अशी बहिरममध्ये गर्दी चालू आहे. इथे लोक नारळ फोडतात, नारळ फोडायची मशीन ठेवली आहे आणि इकडे पूजापाती चालू आहे. चला घेऊया आपण आता थोड्याच वेळात गणपती महाराजांचं दर्शन. तर मित्रांनो, हे आहे नारळ फोडण्याची मशीन. तर चला आपण याच्यामध्ये नारळ फोडूया. जय भैरंबा. अशी घुमवून याला फोडाव्या लागते. पा आलं. त्याचप्रमाणे इकडे पण एक याचे काय म्हणतात धागे काढण्यासाठी दिला आहे. फुटला आपला नारळ.
साल म्हणू शकतो ते काढण्यासाठी ते दिला. हे कुठलं? मित्रांनो, इकडे आहे गणपती महाराजांचे स्थान. तर चला बघूया. येथील गणपती बाप्पा यांना जागृत मानले जाते. गणपती महाराजांची. तर बाप्पांचे दर्शन करून प्रदक्षिणा घालताना आपल्याला गजानन महाराजांचे दर्शन होते. जय गजानन माऊली. तर चला, दाखवतो तुम्हाला बॅक साईड. तसेच इथे तुकाराम महाराज यांनी लिहिलेले श्लोक आहेत. इकडे लोक धागे, दोरे, पन्ने बांधून मन्नत मागते. तसेच महाराजांच्या मंदिराच्या साईडला शंकरजी यांची पिंड आहे. असं हे बहिरम बाबा यांचं मंदिर आहे. या साईडून लोक वरत पायऱ्याने चढतात, या साईडने आपल्या वाहनांनी वरत येतात. तसेच इकडे बहिरम बाबा फुल भंडार आहे, छोटंसं दुकान आहे, आईस्क्रीमचं दुकान आहे. या साईडला पाण्याची व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था आहे आणि या रोडनी लोक खालून वरत येतात. मित्रांनो, चला आपण एक आईस्क्रीम खाऊया. नमस्कार मित्रांनो, मी ओंकार आणि तुम्ही बघा मिस्टर ओंकार युट्यूब चॅनल. कसं आहे बहिरम बाबा यांचं मंदिर आहे. तर मित्रांनो, या साईडला लोक रोडगे पण करतात, इकडे डब्बे जेवतात, इकडे तलाव आहे आणि हा असा मंदिराचा परिसर. या साईडने मित्रांनो गाड्या येतात, या साईडने मित्रांनो गाड्या येतात. तर मित्रांनो, चला आपण वळूया यात्रेकडे. मित्रांनो, इथून चालू होते यात्रा. विविध प्रकारचे लॉज, विविध प्रकारचे हॉटेल्स आहे. कोणत्या इकडे हॉटेल मेघा भोजनालय, शिरसगाव कसबा, विविध प्रकारचे हॉटेल आहे.
मध्ये झाले होते शंकरपट यात्रा, बैलगाडा शर्यत. ह्या इकडे चहाचे दुकान, पानठेले, अमृतुल्य, वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं आहेत. बेंटेक्सचे दुकान असो, खेळण्याचे असो, पाटणा ज्याला आपण मराठीत झुला म्हणतो, पाळणा म्हणतो, अगस्त पाळणा. आणि त्या इकडे हे बैलाचे सजावटीचे, नाश्त्याचं हॉटेल, त्या इकडे खेळणे आहे ड्रॅगन. तो जाऊ आपण त्या भागामध्ये. आणि अशी आहे यात्रा, गज भरलेली आहे. लोक येत आहे, लोक जात आहे. विविध प्रकारचे खेळण्याचे दुकान, सेल, भारत का तिरंगा, चष्म्याची दुकानं, घड्याळीची दुकानं. मित्रांनो, आपण घेतले खारदाणे. हे दाण्याची दुकानाची गाडी, दाणे, गरम खारदाणे. अशी यात्रा आहे. गर्दी बघू शकता तुम्ही. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. तर मित्रांनो, इथं धातूचं पण दुकान आहे. तलवार, तांब, पितळ, इकडे देवांच्या मूर्त्या, विविध प्रकारचे सामान आहे. इकडे धातूचे बनवलेले वस्तू आहे. स्वयंपाकी एरिया म्हणू शकतो आपण याला. पोळपाट, बेलणे. आणि या रांगेमध्ये हॉटेल्स आहेत आणि स्वेटर वगैरेचे दुकान आहे. आणि मातीचे भांडे व इतर साहित्य आहे. तर मित्रांनो, या साईडला आहे मातीचे भांडे. इथं आहे बहिरम स्पेशल हंडी. आणि इकडे आपण बघूया जत्रा कशी पाहिजे तर आपण बघतच आहे. व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. विविध प्रकारचे भांडे आहे, सजावटीचे सामान आहे, मातीचे कंदील वगैरे वगैरे, तवा इत्यादी साहित्य आहे. चप्पलचे दुकानं, खेळण्याचे दुकानं, पुंगीवाले, बासरीवाले सगळे आहे.
मूर्त्याची दुकानं, हे आपले छत्रपती शिवाजी महाराज. हे मित्र हो, खेळण्याचं दुकान. हे आपले काका ज्यांच्याकडून आपण लहानपणी खेळणे घेऊन जाऊ. इकडे जायचं दुसरं दुकान आहे. चालू आहे बा युट्यूबवर. तर मित्रांनो, हे त्या काकांचं दुसरं दुकान. इथून मी लहानपणी खेळणे घेत जाव. असे दुकान आहे इकडे. आणि बाकी मागच्या वर्षाचे डिटेल सांगितलीच आहे. तो व्हिडिओ अपलोड, वर्षेचवाला व्हिडिओ अपलोड झालेला आहे, बघा. अशी आहे मित्र हो यात्रा. तर इकडे पोलीस स्टेशन. असे मित्र हो, इकडून लोक येत आहे. इकडे दवाखाना आहे, अशी यात्रा आहे. तर मित्रांनो, 2023चा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर तुम्ही बघा, व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. 2023 यात्रा वर्ष 2024 यात्रा या प्रोजेक्टला तुम्ही सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला बघूया आपण यात्रा. या इकडल्या साईडला या सभागृहामध्ये इकडे मित्र हो कीर्तन सप्ताह होता. हे बहिरम बाबा यांचं प्रवेशद्वार, हे बहिरम बाबांचं मंदिर. आणि असं आता आपण आतमध्ये जात आहे. दुकान आहे इकडे आणि बहिरम प्रसिद्ध हंडी, हे बहिरमची सुप्रसिद्ध हंडी आहे. आणि इकडे रेवड्याची दुकानं, इकडे पण लेडीजची दुकान आहे. तर मित्रांनो, असे रेवड्याची दुकान आहे इकडे, इकडे लेडीजचं सामान आहे. तर आता आपण इकडे तर काही जाणार नाही आहे, पण आता थोडं शॉर्टकटमध्ये व्हिडिओ अटकवणार आहे आपण या. तर चला, इकडे नाश्त्याचे दुकान आहे. चला मग आता जाऊया पाडण्याच्या इकडे.
चलो, धन्यवाद भैया. मित्र, ह्या दादांनी अप्रतिम सुंदर पद्धतीने आपल्याला बासरी वाजवून दाखवली. अशी इकडे दुकान आहे. या दुकानावर मित्र स्वतःच्या हाताने केलेली कलेपासून वस्तू विकायला आणलेली आहे. बॅग आहे, पायपुसणी आहे, ते पायपुसणी आहे, टेबलवर ठेवायचं आहे, पर्स आहे, इत्यादी गोष्टी आहे. तर मित्रांनो, इथे बाशापासून बनवलेले विविध प्रकारचे साहित्य आहे. मोबाईल ठेवायचं सामान, शोकेस, ट्रे इत्यादी प्रकारचे साहित्य बनवलेले आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता यात्रेच्या एंडवर आणि इकडे आहे पाळणे. तर चला बघूया आपण पाळणे आता. इकडे आहे पन्नालाल ज्यूस आहे.
ताई, इकडे या ताई.
इकडे लहान लेकराचे खेळणे आहे, पाळणे बसायचे. पन्नालाल आहे, पन्नालाल बाबा यावर पन्नालाल.
इकडे बाहेर जाऊ. बेटा, इकडे या ना इकडे. ताई, इकडे या ना. हा माहिती.
आता जाऊया आपण दुसऱ्या इकडे.
चला लवकर चला, घ्या तिकीट पटापट. 30 रुपये तिकीट आहे फक्त.
इकडे आकाश पाळणा, गाणे चालू आहे, विविध प्रकारचे खेळणे आहे. इकडे धुवावाला पान आहे, इकडे हे आहे बसाचं आणि इकडे हे वाले खेळणे आहे.
यहाँ से तिकीट मिल रहा है, 30 रुपए का तिकीट है जिनको चलो जल्दी पहुंचो तिकीट वाले.
या वाला झुला आहे. यावेळेला मित्र इथं आलेला नाही आहे मौत का कुवा. एक वेगळी गोष्ट झालेली आहे, मौत का कुवा नाही आहे इथं. आणि भरपूर काही गोष्टी इथं बांधल्या झाल्या. काही वेगवेगळ्या प्रकारचं एका वर्षात खूप काही बदल झाला आहे. मला कमेंटमध्ये सांगा काय काय बदल झालेला आहे यात्रेमध्ये. तर बघा, हे शांत शांत आहे इकडे. आणि इकडे हे ह्या ड्रॅगन आहे, हे रेल्वे. मित्र हो, अशी हे यात्रा होती. एंडिंग एंडिंग मध्ये यात्रा आलेली आहे. त्या इकडे ब्रेक डान्स.
नवऱ्याची जास्त सेवा करते, दाखव ना पन्नालाल. कोणती बाई नवऱ्याबरोबर जास्त भांडण करते, दाखव ना पन्नालाल.
कसा आहे मित्र खेळण्याचा हा सेक्शन, झुलाईचा हा सेक्शन. तर चला आता जाऊया आपण बाहेर निघण्याच्या रस्त्यानं.
कौन सा बच्चा पढ़ लिख के डॉक्टर, वकील, इंजीनियर बनेगा, बताएगा पन्नालाल?
तर मित्रांनो, इथे आहे आर्मी कॅम्पवाला टेंट. इथे मिळतात तुम्हाला वर्दी, तंबू, टेंट, बालट्या, आर्मी टाईप सगळे वस्तू मिळणार. अमरावतीचं आहे मित्र हे शॉप. तिकडे आहे रावट्या आणि इकडे ज्यूसचे दुकान. तर अशी आहे मित्र यात्रा. या साईडून बाहेरून जात आहेत, त्या साईडून येत आहेत. तो परतवाडा रोड, हा शिरसगाव कसबा रोड. इकडून आतमध्ये गेले की यात्रा, वरतं मंदिर, इकडून बाहेर निघते. हा जाते मध्य प्रदेशमध्ये रोड. इकडे चेकपोस्ट आहे, त्याच्यासमोर बार वगैरे आहे. आणि अशी यात्रा आहे. इकडे रावट्या आहे, इकडे चहाचे दुकान आहे, तबलेवाले आहे, गाणे वाजवते. इकडे कॅन्टीन वगैरे आहे. आणि मला रावटी दाखवतो एखादी अशी कशी असते. मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आहे आपला तो प्रोजेक्ट आलेला आहे. तुम्ही बघा, व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. ही अशी रावटी असते. तर आजचा व्हिडिओ जास्त लंबा करणार नाही आहे. तर मित्रांनो, उसाचा रस वगैरे पिणार आहे आपण आता. आणि चला, व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशी यात्रा होती. तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. मागच्या वर्षीचा प्रोजेक्ट आणि वर्षेवाला प्रोजेक्ट कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि thanks for watching. चला मग आता.